नमस्कार, स्वागत आहे आपलं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत खमंग खुसखुशीत तीळ पोळी कशी बनवायची, ते सुद्धा एकदम सोप्या पद्धतीने, सारण भरण्याची सगळ्यात सोपी पद्धत. तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढचे व्हिडिओज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. आता इथे मी एका पॅनमध्ये एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. हे शेंगदाणे आपल्याला छान असे भाजून घ्यायचे आहेत. आता इथे मी हे शेंगदाणे एक पाच ते सहा मिनिटांपर्यंत मंद आचेवरती छान असे भाजून घेते. एक पाच ते सात मिनिटांनंतर पाहू शकता तुम्ही इथे शेंगदाणे आपले छान असे भाजलेले आहेत. आता आपण हे भाजलेले शेंगदाणे एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत आणि हे शेंगदाणे आपल्याला थोडे थंड करून घ्यायचे आहेत. त्या शेंगदाणे थंड होईपर्यंत इथे आपण त्याच पॅनमध्ये एक वाटी तीळ घेतलेले आहेत. इथे आपल्याला हे तीळ स्वच्छ निवडून घ्यायचे आहेत. आता तीळसुद्धा आपल्याला खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. तिळाचा कलर जोपर्यंत चेंज होत नाही तोपर्यंत इथे आपल्याला हे तीळ चांगले भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे आणि तीळ छान असे खमंग भाजल्यामुळे तीळपोळी खाताना अतिशय खमंग अशी लागते. आता इथे हे तीळ चांगले भाजून झालेले आहेत. आता हे तीळसुद्धा आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत. आता इथे मी हे तीळ एका साईडला थंड होण्यासाठी ठेवून देते. यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला आपण भाजून घेतलेले एक वाटी शेंगदाणे, यानंतर आपण यामध्ये एक वाटी तीळ जे आपण भाजून घेतलेले आहेत ते तीळ आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे आहेत. यानंतर इथे एक वाटी बारीक चिरून घेतलेला गूळ आपण यामध्ये घालायचा आहे. इथे आपण सेंद्रिय गुळाचा वापर करायचा आहे. आता गूळ घातल्यानंतर यामध्ये आपण एक अर्धा चमचा वेलची पावडर घालणार आहोत. इथे तुम्ही दोन वेलची देखील टाकू शकता. इथे मी अर्धा चमचा वेलची पावडर टाकलेली आहे. आता आपण हे मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. इथे आपल्याला हे मिश्रण बारीक असे करून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण मिक्सरला बारीक करून घेतल्यानंतर पाहू शकता तुम्ही खमंग असे हे तीळ शेंगदाण्याचे मिश्रण तयार झालेले आहे. मिश्रण जितके चवीला छान तितके तिळपोळी चवीला अतिशय अप्रतिम लागते. आता इथे आपले हे खमंग असे तीळ शेंगदाणा मिश्रण तयार झालेले आहे. हे मिश्रण आपण एका साईडला ठेवून देणार आहोत.
आता यानंतर इथे आपण एका परातीमध्ये दोन कप गव्हाचे पीठ घेतलेले आहे. आता यामध्ये आपल्याला एक दोन चमचे गरम तेलाचे कडक मोहन या पिठामध्ये घालायचं आहे आणि आता हे तेल घातल्यानंतर यामध्ये आपण चवीपुरते मीठ घालून घेणार आहोत. इथे मी एक किंचितसे मीठ यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता आपण हे सुरुवातीला चमच्याने चांगले मिक्स करून घेऊयात. आता हे चमच्याने मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा हे हाताने चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मी हे हाताने चांगले मिक्स करून घेते. एक चार ते पाच मिनिटांपर्यंत या पद्धतीने आपल्याला हे पीठ चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. आता एक चार ते पाच मिनिटांनंतर यामध्ये आपल्याला थोडे थोडे पाणी घालत याची चांगली कणिक मळून घ्यायची आहे. आता इथे मी थोडे थोडे पाणी घालत यामध्ये याची कणिक चांगली मळून घेते. कणिक मळताना इथे आपल्याला खूप घट्टही नाही आणि खूप पातळ अशी मळून घ्यायची नाही, मध्यममध्ये आपल्याला ही कणिक मळून घ्यायची आहे. आता ही कणिक मळून झाल्यानंतर आपण ही कणिक एका भांड्यामध्ये काढून ठेवणार आहोत आणि एक पंधरा ते वीस मिनिटांसाठी कणिक आपल्याला चांगली भिजून द्यायची आहे. आता ही कणिक भिजेपर्यंत इथे आपण हे सारण जे तयार करून घेतले होते ते आपण एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. आता पंधरा ते वीस मिनिटांनंतर कणिक छान भिजल्यानंतर इथे आपल्याला एक लहान गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि हा गोळा आपल्याला पिठामध्ये बुडवून घ्यायचा आहे आणि हा गोळा आपल्याला थोडासा लाटून घ्यायचा आहे. पाहू शकता तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. आता थोडासा लाटून झाल्यानंतर यावरती आपल्याला आपण जे मिश्रण करून घेतलेलं आहे ते मिश्रण आपल्याला या पोळीवरती टाकायचं आहे. एक ते दोन चमचा मिश्रण आपण या पोळीवरती टाकून घेणार आहोत. आता इथे आपण हे मिश्रण या पोळीवरती टाकून घेतलेलं आहे. यानंतर आपण या पद्धतीने हे सारण घातल्यानंतर याच्या ज्या कडा आहेत त्या या पद्धतीने बंद करून घ्यायच्या आहेत. सारण भरण्याची ही सगळ्यात सोपी पद्धत आहे. तुम्ही सुद्धा याच पद्धतीने नक्कीच सारण भरून तीळपोळी नक्की ट्राय करून पहा. आता आपण हे कडा बंद केल्यानंतर वरची कणिक जी आहे ती काढून घेणार आहोत आणि आता आपण याचा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. पाहू शकता तुम्ही या पद्धतीने. आता आपल्याला हा गोळा पुन्हा एकदा पिठामध्ये चांगला बुडवून घ्यायचा आहे. आता हा गोळा पिठामध्ये इथे मी चांगला बुडवून घेतलेला आहे. आता आपल्याला हा गोळा या पद्धतीने लाटून घ्यायचा आहे. पाहू शकता तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला ही पोळी पलटी करत करत या पद्धतीने लाटून घ्यायचा आहे. या पद्धतीने पोळी लाटल्यामुळे जे सारण आहे ते अगदी कडेपर्यंत सहज जाते. पाहू शकता तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. आता इथे आपली ही पोळी लाटून तयार झालेली आहे. पोळी इथे आपल्याला पातळ अशी तयार करून घ्यायची आहे.
आता ही पोळी आपण तव्यावरती छान अशी भाजून घेणार आहोत. तवा छान गरम झाल्यानंतर इथे मी तव्याला थोडेसे तूप लावून घेतलेलं आहे आणि यानंतर आपण ही पोळी यावरती टाकून घ्यायची आहे. मंद आचेवरती आपल्याला ही पोळी छान अशी खरपूस तळून घ्यायची आहे. पोळी तव्यावर टाकल्यानंतर गॅसचा फ्लेम हा कमी ठेवायचा आहे, कारण पोळीमध्ये गूळ असल्यामुळे पोळी लगेच जळू शकते. आता इथे आपण ही मंद आचेवरती पोळी छान अशी भाजून घेणार आहोत. आता इथे आपण थोडेसे तेल लावून घेतलेले आहे. तेल लावल्यानंतर ही पोळी आपण पलटी करून घेऊयात आणि पुन्हा एकदा इथे आपण थोडेसे तेल लावून घेणार आहोत. आता दोन्ही साईडनी छान अशी खरपूस झाल्यानंतर मगच आपल्याला ही पोळी एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. पाहू शकता तुम्ही इथे पोळी अतिशय छान अशी टम्म फुगलेली आहे. आता अशाच पद्धतीने आपण बाकीच्या सुद्धा सर्व पोळ्या तयार करून घेणार आहोत. आता याच पद्धतीने मी बाकीच्या सुद्धा इथे सर्व पोळ्या तयार करून घेतलेल्या आहेत. तर तुम्ही सुद्धा या संक्रांतीला या तिळाची पोळी नक्की ट्राय करून पहा आणि कशी झाली ती कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढचे व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.